नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आली मी आजीकडे. आजी उकलीमध्ये लाडू बनवणार आहे. चला तर जाऊया. आजी आणि आई उकलीमध्ये लाडू बनवणार आहे, ती तुम्हाला नवीन पद्धत बघायला भेटेल. चला तर बघा, इकडे जाता पण मांडलेला आहे आजी. हे बघा, तांदूळ भाजलेले आहेत, ते आपल्याला जात्यामध्ये दलायचे आहे. इकडे आई आणि आजी जात्यामध्ये तांदूळ दळत आहे. आपल्याला बनवायचे आहेत लाडू, तांदळाचे लाडू. लोक चक्कीमध्ये देतात दळण, पण आम्ही जात्यावरती दळण टाकत आहे. हे बघा, कुटणीचे लाडू. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जात्यावरती दळण करायचं आहे. आणि ह्याचे लाडू पण खायला एकदम भारी, मस्त, एकदम टेस्टी.
आणि भाजलेल्या तांदळाचं लाडू.
तांदूळ भाजलेले आहे आणि ते जात्यावरती दळून घ्यायचे.
भरत काढतेस ते काय? आयशीला सांगा ना.
अगं, आपण केल्याशिवाय मिळत आहे खायला.
एकट्या एकट्या बायका दळायच्या पाहिजे.
पहिली.
एकट्या एकट्या पण.
पण पहिले नाचणी दळायची. मग ताकद होती. काय दुखायचा नाही.
नाही, कुलचा भरायला.
मग पुढच्यावर कशाला मारायचे?
कुठं?
चालन पाहिजे आता. तरी ठेवलो तांदूळ.
झालं दळण पण दळून.
घे, शीक नको मोडू घे.
आता शेवटचं आहे.
खुट्याला धरू नको, एकदम खाली पडत. चालेल आता कुणाची असेल.
हे बघा, असे मधी राहतात, ते साईडला करून घ्यायचे.
आता कधीच नाही घालायचं तांदूळ, बेस वाटला तर. हे बघ, पहिली लोकांनी आणलेलं कुठं. पहिल्या लोकांना सूट जाम होता कुट्यांचा.
पहिली लोक ह्याच्यावरती दलायची ना.
मग आम्ही भाकरीला पीठच जाते होता. पहिल्या काय चाक्या होत्या काय?
पहिले जात्यावरती दळण काढून.
आता घरा गावोगाव चाक्या झाल्या.
खुटा खुटा मस्त बाय बसला ना.
हो, मस्तच बसला. ऐ घे तिकडं, ह्याला घे. पाट थांब थांब, आलं तर.
त्यांनी घेऊन मी येतो गाडी गाडी करून. किती जरासं होतं ते तांदूळ.
काय झालं, शेरभर होता.
मेथ्या झाल्या पाहिजे हो एक दिवस.
मेथीचं पण करू तांदूळ.
हे बघा, आपला दळण पण झालेलं आहे दळून.
चालताना दाखवा पाहिजे तर चालायला.
तिकडे आई नारळ नारळ फोडत आहे. तिकडे आई नारळ फोडत आहे. हे बघा, आणि इकडे गुल घेतलेला आहे आणि डालडा. आजीला लाडू खायचे आहेत.
आजी खाते लाडू वाटतानाच होती. हा? काय काय करताय तिथं? आला पाणी.
तिकडे आला सार्थक.
तसं
बघा, इकडे आई खोबरा खवणत आहे.
तुमच्यासाठी तारा बोलशील.
आई बघा, इकडे आईने खोबरा खवणायची सुरुवात केली. हे बघा.
माझा पदर झाल्यानंतर त्या तारा तारा येईल.
हा बघा, इकडे ओला खोबरा घेतलेला आहे.
हा तूप आहे.
डालडा. आणि गुळ, हे तांदळाचं पीठ, ते सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं.
हा गुल आहे.
आणि तिकडे आपली उकली तयार आहे, त्या उकलीमध्ये कुटायचं आहेत. हे बघा, सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं.
आई, हे जरा हे सुरीने फोड.
काय?
ह्याच्यामध्ये गूळ, खोबरा, डालडा आणि पीठ हे सर्व घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर उकलीमध्ये आपल्याला कुटायचे आहेत. हे बघा, आपण उकल घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण आहेत, ते कुटायचे आहेत. कुटण्याचे कुटायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यापासून लाडू बनवायचे आहेत.
लाडू हो.
हे बघा, इकडे उकल घेतलेली आहे आणि हे मुसाल. ते बघा, आईने घेतलं.
मधीच होत वाटणं होतेस ती काय?
हे बघा, उकलीला पण उकल भरपूर जुनी आहे.
नको बस.
त्याच्यामुळे आम्ही कलर वगैरे केला.
चेचू दे.
हे बघा, इकडे कुटायची पण सुरुवात झाली.
दे, मी वाईट करतो.
तिकडे आपला राजा पण बसलेला आहे.
राजाला लाडू खायचा आहे.
बघा, आपले उकलीमध्ये कुटून झालेले आहेत. हे बघा, मस्त कुटलेले आहेत.
कुटणीचा लाडू आहे.
ह्याला आम्ही बोलतोय कुटणीचे लाडू.
बस चल.
काळ आहे हे.
आता आपण हे वलून घेऊया आणि इकडे कुटायचे आहेत. हे बघा, हे कुटायचे आहेत आणि कुटलेले आहे. हे बघा.
थांब, अजून वाईट घे, मग ही पारात घेतो मला. थांब.
बस झाली.
इकडे आता आजी कुटतायत उकलीमध्ये लाडू.
हा कसा आणि हा बघ का प्रियंका. हा कुठलेला लाल झालाय बघ.
हो.
ना?
हो, हे बघा, ह्यांच्यामध्ये फरक बघा.
हा बघ, हा कुठलेला, हा कुठून त्याचा आता लाडू बांधायचा.
हा वा कुटलेला आहे आणि इकडे कुटायचं आहे.
हा.
हे बघा, ह्याचे आता लाडू बनवायचे आहेत आपल्याला आणि इकडे आजी उकरीमध्ये कुटतायत.
आणि तू बांधे, मी कुठतो ये.
डब्यात ठेव.
कशाला दिसाय पाहिजे. मग ठेव तू डब्यात. माझा हात का नसतो ही फिरवली.
बारीक बारीक कर. दे दे.
गरम गरम होत आहेत ना? तुम्ही जा फोन.
तर मोदक लाडू बांधायचा एक दिवस. बस आहे बस, राहू दे, मी कुठतो, राहू दे. गुल आहे हो गुल त्यांच्यात मिक्स.
नाही, बारीक झालाय गुल ना बा.
हो.
नाही, आहे हो मध्ये मध्ये.
बारीक आहे. मस्त वलतात.
हम्म?
वलताना पण मस्त येतात, हे बघा ना.
हम्म? हम्म. चिरून घे हा.
मस्त वलतोय.
मग तुम्ही गुलवायचं.
देतो आहे.
अर्धा किलो.
नाही, गुल बरोबर झाला, एकदम भारी.
टाक. प्रियंका पाणी जरा सगळ्यांना वाटायला लागतात.
कोणाला?
हे बघा, आपले लाडू एकदम तयार. हे बघा, कुटणीचे लाडू मस्त झालेत, एकदम टेस्टी.
दिसतंय.
हे बघा, आपल्याला आता डब्यामध्ये पॅक करून घ्यायचे आहेत.
तू एक हातानं दाखवतो, तू हातानं.
खांदी. 2, 4, 6,
मोजाय कशाला?
मग 6, 8, 10, 12.
मस्त आलं.
मस्त झालेत ना?
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
तू पण बघ खाऊन.
हे बघा, आपले कुटणीचे लाडू मस्त एकदम तयार झाले आहेत.
खायला यायचं, खायला यायचं.
एकदम भारी, मस्त झाले. आणि तुम्हाला जर खायचे असले तर नक्की ट्राय करा, कारण एवढे भारी आहेत, मस्तच झाले, एक नंबर. अशी टेस्ट आपण नेहमी लाडू बनवता त्यांच्यापेक्षा वेगळी टेस्ट आहे. कुटणीमध्ये कुटायचे, दलन जात्यावरती दलायचं, ह्यांची टेस्ट भारीच, एकदम भारी, मस्त. एकदा ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल.
बेस आहे.
मस्त झालं.
उकलीतला चेचूनच.
चला तर मंडळी, आजीने लाडू केले आणि हे बघा, माझ्यासाठी पण दिले खायला. मस्त झालेत लाडू आणि नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला आवडेल ते लाडू खायला. कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर टाटा.